इतिहासात प्रत्येक किल्ल्याला त्याची एक ओळख आहे, पण काही किल्ले असे आहेत की इतिहासाने त्यांची नोंदच कधी घेतली नाही. असे अनेक किल्ले आज विस्मृतीस गेलेले आहे आणि ते उपेक्षित झाले आहे. अशा अनेक गडांपैकी सध्या शोधापेक्षा वादामुळे जास्त प्रसिद्धीस आलेल्या एक गड म्हणजे ढवळगड. हा किल्ला सासवडजवळील आंबळे गावामागील डोंगरावरती असलेल्या छोट्याशा टेकडीवर उभा आहे. केवळ स्थानिकांना व अभ्यासकांना ढवळगड, ढवळेश्वर या नावाने परिचित असलेले हे ठिकाण किल्ला म्हणून दुर्गप्रेमींच्या यादीत सामील करण्याचे श्रेय ओमकार ओक व सचिन जोशी यांचे असले तरी यापूर्वी अनेक ठिकाणी या स्थानाचा किल्ला म्हणून उल्लेख आलेला आहे. ज्येष्ठ इतिहास अभ्यासक कु. वा. पुरंदरे यांच्या 1940 साली प्रकाशित झालेल्या किल्ले पुरंदर या पुस्तकात ढवळगडाचा सर्वात पहिला उल्लेख येतो. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या राजा शिवछत्रपती या पुस्तकातही ढवळगडाचा उल्लेख आलेला आहे. गोनी दांडेकर यांनी आपल्या किल्ले या पुस्तकामध्ये पुरंदर प्रकरणात ढवळगडाचा उल्लेख किल्ला असाच केलेला आहे. शिवाय प्राचार्य प्र. के. घाणेकर यांच्या सात सह्याद्रीची भटकंती किल्ल्यांची या पुस्तकात देखील या किल्ल्याचा उल्लेख आहे. अलीकडील काळात शिवाजीराव एके यांच्या पुरंदर परिसर व पुरंदराचे धुरंधर या पुस्तकात ढवळगडाचे नाव आहे. बराच काळ उपेक्षित राहिलेल्या या गडाची माहिती शोधापेक्षा झालेल्या वादामुळे सहजतेने उपलब्ध झाली आहे. पण शेवटी ढवळगडाला भेट देऊन आल्यावरती याला किल्ला म्हणावे की टेहळणीचे ठिकाण हा प्रश्न मनात उरतोच. पुण्याहून ढवळगडाला जाण्यासाठी सासवड, वनपुरी, वाघापूर, आंबळे असा रस्ता आहे. हे अंतर साधारण 55 किलोमीटर असून आंबळे गावात शिरण्यापूर्वी उजवीकडे एक कच्चा रस्ता आंबळे रेल्वे स्थानकाकडे गेलेला आहे. या रस्त्यावर ढवळगडावर जाणारा फाटा असून हा कच्चा रस्ता ढवळगडाच्या अर्ध्या उंचीवर गेलेला आहे. इथूनच चालत 15 मिनिटात आपण गडावरती पोहोचतो. गडावरती जाण्यासाठी आता नव्याने दगडी पायऱ्या बसवलेल्या आहे. हे बांधकाम गड परिसरात राहणारे आंबळे गावातील तरुणांनी तसेच अनेक प्रतिष्ठानांनी एकत्र येऊन केलेले आहे. गडावरती एका पसरलेल्या माचीवरती छत्रपती संभाजी महाराजांचा मेघडंबरी पुतळा देखील तिथे उभारलेला आहे. अशा प्रकारे गडावरती संवर्धनाची आणि सुशोभीकरणाची कामे झालेली पाहता येतात.
गडावर येण्यासाठी पुणे, लोणी काळभोर, उरुळी कांचन, डाळिंब हा दुसरा मार्ग असून ते अंतर 40 किलोमीटर इतके आहे. गाडीमार्गे हे अंतर जरी कमी असले तरी डाळिंब या पायथ्याच्या गावातून ढवळगडावर येण्यास उभा चढ असून 1.5 तासाची तंगडतोड करावी लागते. त्यामुळे गडावर जाण्यासाठी पहिली वाट जास्त सोयीस्कर आहे. आंबळे गावाचा नगरकोट व पेशव्यांचे घोडदळाचे सरदार दरेकर यांचा वाडा पायथ्याच्या गावाच्या आंबळे या गावात पाहायला मिळतो. कच्च्या रस्त्याच्या शेवटी आपली गाडी जिथे थांबते तिथे एक पाण्यासाठी खोदलेली कूपनलिका असून या कूपनलिकेच्या वरील बाजूस एक बांधकामाचा चुना मळण्याचा घाणा दिसून येतो. या घाण्याचे चाक मात्र येथे नाही. या घाण्याशेजारी एक वास्तूचे अवशेष दिसून येतात. येथून ढवळगडाचा शिल्लक असलेला एकमेव बुरुज व तटबंदी तसेच त्याखाली असलेल्या माची नजरेस पडते. बुरुजाच्या वरील बाजूस काही प्रमाणात विटांचे बांधकाम केलेले आहे. तेथून पायवाटेने पुढे आल्यावरती एक बांधीव चौथऱ्यावरती हनुमानची मूर्ती येते. या हनुमानाच्या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे एकाच दगडावरती दोन बाजूला दोन मूर्त्या कोरल्या आहेत. या मूर्त्या येणाऱ्या जाणाऱ्या दोन्ही बाजूला लक्ष ठेवत असाव्या आणि याला दुतंड्या मारुती देखील म्हणतात. चौथऱ्याच्या पुढील भागात गडावरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत. तटबंदी उजवीकडे ठेवत या पायऱ्या गडाच्या दरवाजापर्यंत येतात. या वाटेत डावीकडे वळणावर एका घुमटीमध्ये गणपतीची मूर्ती असून तेथे आज छोटेखानी मंदिर बांधलेले आहे. दरवाजासमोर गडाची माची वाटावी असे लहान पठार असून त्यावरती आज छत्रपती संभाजी महाराजांचा मेघडंबरी पुतळा बसवलेला आहे. दरवाजाची अर्धवट कमान आजही शिल्लक असून या कमानीत दगडी बिजागर व अडसर घालण्याची जागा दिसून येते. चिंचोळ्या आकाराचा हा गड पूर्व पश्चिम पसरलेला असून पूर्वाभिमुख प्रवेशद्वार असलेला या गडाची उंची समुद्रसपाटीपासून 2845 फूट इतकी आहे. साधारण चौकोनी आकाराचा गडमाथ्याची लांबी रुंदी 130 बाय 110 फूट असून याचे क्षेत्रफळ साधारण 12 ते 15 गुंठे एवढेच असावे. गडमाथा अतिशय लहान आहे. दरवाजा व तटाला लागूनच दोन खोल्या बांधलेल्या आहेत. त्याच्या पुढील भागात तटाला लागूनच 15 ते 20 फुटांचे खडकात खोदलेले टाके असून या टाक्यातील पाणी जमिनीत मुरू नये यासाठी टाक्याला चुन्याचा गिलावा केलेला आहे, पण सध्या हे टाके कोरडेच आहे. गडावरील मुख्य ठिकाण म्हणजे ढवळेश्वराचे महादेवाचे मंदिर. मंदिराचे सभामंडप व गर्भगृहाचे दोन भाग असून सभामंडपात नंदीची स्थापना केली आहे. बांधकामावरून मंदिराचे बांधकाम पेशवे काळात झाले असावे.
मंदिरासमोर पाण्याचे टाके असून यातील पाणी मंदिरासाठी व पिण्यासाठी वापरले जाते. गडाच्या इतर भागात असलेली तटबंदी पूर्णपणे कोसळलेली असून बारकाईने पाहिल्यास या तटबंदीचे अवशेष दिसून येतात. मंदिराच्या मागील बाजूस वृंदावन असून त्या शेजारी एक घुमटी व नंदी दिसून येतो. याशिवाय आंबळे गावाच्या विरुद्ध बाजूने डाळिंब गावातून वर येणाऱ्या वाटेवर एका खडकात खोदलेले 10 ते 12 फूट खोल कोरडे टाके आहे. गडावरून पाहताना डाळिंब गावातून वर येणाऱ्या वाटेवरती काही प्रमाणात झाडे दिसून येतात. या झाडीमध्ये पत्र्याच्या शेड खाली गणपतीची मूर्ती व एक शिवलिंग ठेवलेले आहे. येथे आपली गडफेरी पूर्ण होते आणि डाळिंब गावाच्या वाटेवर असलेले अवशेष पाहायचे असल्यास गडफेरी करणाऱ्यांना 1 तास लागतो, अन्यथा गडमाथा पाहण्यासाठी अर्धा तास पुरेसा आहे. या गडाचा वापर मुख्यतः टेहळणीसाठी केला जावा. गडाच्या पायथ्याशी असलेल्या आंबळे गावात पेशव्यांचे सरलष्कर दरेकर खंडेराव दरेकर यांचा वाडा आणि गडीवाचा वाडा पाहायला मिळतो. जवळ असलेल्या तामणवाडी घाटवाट तसेच शिंदवणे घाटवाट आणि दिवे घाटवाट यांच्या थ्रू होणाऱ्या वाहतुकीवरती नजर ठेवण्यासाठी या गडाचा उपयोग होत असावा. जवळच असणाऱ्या दौलत मंगळ तसेच भुलेश्वर डोंगररांग आणि मल्हारगड हे सासवडच्या आसपासचे तसेच पुरंदर किल्ला आहे, त्याच्यामुळे या गडाला त्या काळी महत्त्व असावे. गडावरती दुतोंडी मारुती तसेच ढवळेश्वर शिवालय देखील आहे. या अशा छोट्या खानी किल्ल्याला पुरंदरच्या आसपास कधी गेला तर नक्कीच एकदा भेट द्या. जवळच असलेला मल्हारगड तसेच पुरंदरवरती गाडी जात असल्यामुळे पुरंदर किल्ला सकाळच्या वेळेला तसेच जवळ असलेला मल्हारगड आणि दौलत मंगळ येथील भुलेश्वर मंदिर आणि हा ढवळेश्वराचा शिवालय असलेला ढवळगड एकाच दिवसात पाहून होऊ शकतो.